नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण आत्तापर्यंत हेल्दी रेसिपीज दाखवल्या. आत आता आपण उन्हाळ्यातल्या वाळवणाच्या काही रेसिपी दाखवणार आहे. सगळ्या यूट्यूब चॅनलवर वेगवेगळ्या कुरडया, पापड, लोणची दाखवून झालेली आहे. तर आता मी जे तुम्हाला डिशेस दाखवणार त्या विस्मृतीत गेलेली वाळवण आहेत, तर ती काय आहेत ती आपण बघूया. आज जो तुम्हाला मी पदार्थ दाखवणार आहे ती म्हणजे पानाची डावी बाजू आहे. आपल्याला डाव्या बाजूला तोंडी लावण्यासाठी काही वाळवणं लागतात. त्यातलं हे विस्मृतीत गेलेली वाळवणं आहेत त्या म्हणजे ह्या शेरण्या आहेत किंवा छन्न्या आहेत. हे तोंडली नाही आहेत, ह्या छन्न्याच आहेत. ह्या चवीला तुरट, आंबट आणि काहीशा कडू असतात. जेव्हा ह्याला आपण सगळे इन्ग्रेडियंट लाग लावतो तेव्हा तळल्यानंतर त्या अतिशय खमंग छान लागतात. अशा ह्या छन्न्यांचे काप करून घेतलेले आहे. त्याचबरोबर ही गवार आहे. देशी गवार जेव्हा जून होते तेव्हा त्याला असे छोटे छोटे होल पाडून घेतलेले आहेत, पाठीमागचा पुढचा भाग काढून टाकलेला आहे आणि ही वाळवून घेतलेली आहे, घेणार आहोत. त्याचबरोबर आपण ह्या मुळ्याच्या शेंगा आहेत. मुळ्याच्या शेंगा अशा जेव्हा जून मार्केटमध्ये येतात, कोवळ्या मुळ्याच्या शेंगाची आपण भाजी करतो आणि जेव्हा जून होतात तेव्हा अशा ह्या मुळ्याच्या शेंगा आणायच्या, त्याचं छान पोट फोडून घ्यायचं आणि त्याला आपण जे घटक पदार्थ लावायचे ते लावायचे आणि वाळवण करायचे. कोणते कोणते घटक पदार्थ लावायचे तर दही लावायचे, मीठ लावायचे, जिरेपूड लावायचे आणि हळद लावायचे. आता आपण पुढची कृती करायला घेऊया. सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपण ह्या चिरलेल्या छन्न्या किंवा शेरण्या घ्यायच्या, त्यामध्ये हळद घालायची. हळदीचं प्रमाण थोडंसं जास्त घालायचं आहे. मी किती आहे ते तुम्हाला सांगते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. त्याचबरोबर जिरे पावडर घालायची, मीठ घालायचं आहे. मिठाचं पण प्रमाण थोडंसं जास्त असावं लागतं कारण मीठ वाळवल्यानंतर उडून जातं. आणि हे आंबट दही आहे, दही मात्र थोडंसं आंबट असायला पाहिजे. हे सगळं आपण आंबट दही घालून छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण पुढचं जे वाळवण आहे आपल्या जे गवारीचं ते करायला घेऊया. ह्याच भांड्यामध्ये मिक्स केलं तरी चालतं, कारण त्याच प्रकारे आपली सगळी प्रोसेस आपण करणार आहोत. एका बाउलमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे गवारीला छान टोचा मारून घ्यायचे, सुरीनी मारा किंवा आपल्या फोकस्पूननी मारा. त्याचप्रमाणे दही, मीठ, हळद आणि जिरेपूड हे सगळं घालून घ्यायचं. दही मात्र कायम लक्षात ठेवा की दही मात्र आंबट असलं पाहिजे, कारण आंबट दही आणि त्याला खूप छान चव येणार आहे.
आणि मीठ मात्र थोडंसं जास्त लागतं ह्याला, कारण हे उन्हात जेव्हा वाळवलं जातं तेव्हा हे मीठ उडून जातं. असं हे छान सगळं मिक्स करायचं आणि ह्यामध्ये दही आपण फोक स्पूननी किंवा सुरीनी टोचे मारलेले असतात गवारीला, त्यामुळं त्यामध्ये आत दही मुरतं आणि छान एकसारखं उन्हामध्ये वाळवून येतं. आता ही डिश आपण काढून घेऊया आणि तिसरी डिश करायला घेऊया. आता आपली ही तिसरी डिश आहे, ह्या मुळ्याच्या शेंगा आहेत. ह्याचा मी पाठीमागचा शेंडा आणि बुडका शेंडा काढून घेतलेला आहे आणि त्याचं पोट फोडून घेतलेलं आहे. पोट फोडून घेतल्याने आणि असे तयार आत पॉकेट्स तयार होतात. त्यामध्ये आता आपण दही, आंबट दही, त्याचबरोबर हळद, जिरेपूड आणि मीठ घालून एकसारखं कालवून घ्या. ह्याच प्रकारे तुम्ही कारल्याच्या पण काप करू शकता. कारल्याचे पण असेच छान काप तयार करू शकता आणि उन्हात वाळवून बरणीत भरून ठेवू शकता. आणि जेव्हा डायबिटीसच्या पेशंटना काहीतरी तोंडी लावणं करणं गरजेचं असतं, त्यासाठी कारल्याचे काप, शेरण्याचे काप हे जर तुम्ही दिले तर खूप छान चवीला लागतात. तर आता आपण ही डिश एका डिशमध्ये काढून घेऊया. आपल्या ह्या तिन्ही डिश तयार आहेत. आता आपण ह्या तीन ते चार दिवस कडक उन्हात वाळवून घ्यायचे, त्यांनी खूप छान तयार होणार आहेत, वाळवून तयार होणार आहे. तीन ते चार दिवसानंतर आपल्या अशा छान सगळ्या छन्या शेरण्या वाळून होतात. त्याचबरोबर गवार पण अशी छान वाळून होते आणि मुळ्याच्या शेंगा अशा छान होतात. आता मी तुम्हाला हे थोडंसं थोडंसं तेल वापरून कशा भाजायच्या ते दाखवते. एका पॅनमध्ये अगदी थोडं तेल घालायचं आणि मग तुम्ही त्यामध्ये हे आपण वाळवण केलेलं आहे ते घालायचं आणि भाजायचं आहे. बघा, पूर्वीच्या लोकांना आपल्या तब्येतीची पण काळजी होती. वाळवणं अशी होती की त्याला तेल पण खूप कमी लागेल किंवा निखाऱ्यावर भाजले जातील. तर आता आपण हे आपलं तेल तापलं आहे, ह्यामध्ये हे मुळ्याच्या शेंगा घालून भाजून घेऊया. अतिशय कमी तेलामध्ये ह्या शेंगा भाजल्या जातात.
अशा ब्राऊन रंगावर छान तेलावर भाजून घ्यायच्या आणि एका बाउलमध्ये काढून घेते. ह्याचप्रमाणे आता आपण दुसरी डिश जी आहे आपली गवार भाजून घेऊया. तेल अतिशय कमी लागतं, तेल अतिशय कमी लागत आहे, अतिशय चवदार छान ह्या डिश तयार होतात. आपल्या गवारीच्या शेंगा याप्रमाणे छान मस्त गोल्डन ब्राऊन झालेल्या आहेत. आता ह्या एका आपण डिशमध्ये काढून घेऊया. ह्याचप्रमाणे आता आपण पुढची डिश शेरणी किंवा छन्या भाजून घेऊया. ह्याला थोडासा वेळ लागतो, तेल कमी लागतं, खरं ह्याला गाभा जास्त असल्यामुळे थोडासा वेळ लागतो. तर हे मंद गॅस करून छान भाजून घ्यायचं. अशा छान गोल्डन ब्राऊन रंगावर आपण आपल्या शेरण्या किंवा छन्या भाजून घ्यायचे आणि एका डिशमध्ये काढून घेऊया.